नमस्कार. आज आपण बोलणार आहोत त्या $1 लाख आकड्याबद्दल, ज्याने मागच्या आठवड्यात भारतीय IT जगात बरीच खळबळ उडवून दिली.
हो, खरंय. 19 सप्टेंबरला अमेरिकेने H1B विजावर हे नवीन शुल्क जाहीर केलं आणि मग काय?
आणि मग सोमवार 22 सप्टेंबरला शेअर बाजारात मोठी गडबड झाली. IT stocks बरेच खाली आले.
अगदी. तर आजच्या या डीप डाईव्हमध्ये आपण नेमकं काय झालं, बाजारावर काय परिणाम झाला आणि म्हणजे पुढे काय होऊ शकतं यावर बोलूया.
बरोबर. सुरुवातीला जो गोंधळ झाला, ती भीती का होती, धोरणाचे नेमके तपशील काय आहेत आणि याचे लाँग टर्म परिणाम काय असतील, हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्की. गोंधळ तर खूप झाला होता. 19 तारखेला $1 लाख शुल्काची घोषणा झाली, पण ती नीट स्पष्ट नव्हती.
हो, म्हणजे काही अधिकाऱ्यांच्या बोलण्यामुळे, हॉवर्ड लटनिक वगैरे.
हो, त्यांच्या विधानांमुळे असं वाटायला लागलं की हे शुल्क कदाचित वार्षिक असेल आणि फक्त नवीन नाही तर रिन्युअलवर पण लागेल.
अरे बापरे, मग तर मोठं संकट होतं.
म्हणूनच तर मायक्रोसॉफ्ट, अमेझॉन सारख्या कंपन्यांनी सुद्धा म्हणजे कर्मचाऱ्यांना तातडीने परत बोलावल्याच्या बातम्या आल्या होत्या.
आणि त्याचा थेट परिणाम मग 22 सप्टेंबरला दिसला बाजारात.
हो ना, निफ्टी IT index जवळपास 3 टक्क्यांनी पडला.
3% म्हणजे किती आकड्यात सांगायचं तर?
आकडा खूप मोठा आहे. जवळपास 82,600 कोटींचं नुकसान झालं एका दिवसात.
प्रचंड आहे. टेक महिंद्रा, एम्फेसिस, LTI Mindtree हे तर 4-5% खाली होते.
आणि TCS, Infosys सारखे मोठे प्लेयर्स पण नाही सुटले. तेही 3 टक्क्यांपर्यंत घसरले.
पण मग नंतर काहीतरी स्पष्टीकरण आलं ना?
हो, सुदैवाने वीकेंडला व्हाईट हाऊस आणि USCIS कडून स्पष्टीकरण आलं. त्यांनी सांगितलं की हे $1 लाखचं शुल्क एक वेळचं आहे, वन टाइम.
अच्छा, वार्षिक नाहीये.
नाही. आणि महत्वाचं म्हणजे ते फक्त 21 सप्टेंबर 2025 नंतर जे नवीन H1B अर्ज येतील ना, फक्त त्यांच्यावर लागू आहे.
म्हणजे ज्यांचे व्हिसा चालू आहेत किंवा ज्यांना रिन्यू करायचे आहेत.
त्यांच्यावर काही परिणाम नाही, त्यांच्या प्रवासावर पण नाही.
म्हणजे तात्काळ आर्थिक फटका नाहीये, तो पुढे ढकलला गेलाय.
बरोबर. तो आता थेट FY27मध्ये जाणवेल, म्हणजे जेव्हा 2026ची लॉटरी होईल तेव्हापासून.
ठीक आहे, म्हणजे तात्पुरता दिलासा मिळालाय. पण तरीही हे $100,000चं एक वेळचं शुल्कसुद्धा काही कमी नाहीये. कंपन्यांच्या नफ्यावर याचा परिणाम होईलच ना? किती साधारण?
विश्लेषकांच्या मते ऑपरेटिंग मार्जिन 50 ते 150 बेसिस पॉइंट्सनी कमी होऊ शकतं.
म्हणजे अर्धा टक्का ते 1.5%?
हो. विचार करा, एका H1B कर्मचाऱ्यामागे कंपनीला वर्षाला साधारण $15,000 ते $20,000 मिळतो समजा.
हे 100,000चं शुल्क म्हणजे त्या एका माणसाकडून मिळणारा 5 ते 6 वर्षांचा नफा एका फटक्यात गेला.
अरे देवा! हे तर म्हणजे जे दशकांपासून मॉडेल चालत आलंय लेबर आर्बिट्रेजचं, त्याला थेट आव्हान आहे.
अगदी. हे फक्त खर्चाचं गणित नाहीये, हे मॉडेलवरच प्रश्नचिन्ह आहे.
आणि याचा परिणाम सगळ्या कंपन्यांवर सारखा नसेल कदाचित. इन्फोसिस जास्त अवलंबून आहे असं ऐकलं होतं.
हो, इन्फोसिसचा जवळपास 11.5% महसूल H1B कर्मचाऱ्यांशी संबंधित आहे, तर TCSचा तुलनेने कमी आहे, साधारण 7.7%.
म्हणजे मिडकॅप कंपन्यांना जास्त त्रास होईल. LTI Mindtree, Hexaware वगैरे.
शक्यता तर तशीच दिसतीये. ज्यांचा अमेरिकेतल्या कामासाठी H1B वर जास्त भर आहे त्यांना जास्त फटका बसेल.
आणि हे फक्त भारतीय कंपन्यांनाच लागू आहे की?
नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. हे शुल्क ॲमेझॉन, मायक्रोसॉफ्ट सारख्या अमेरिकन कंपन्यांना पण लागू आहे आणि त्या तर H1B visa खूप वापरतात.
अच्छा, म्हणजे स्पर्धा सगळ्यांसाठीच वाढणार आहे. मग आता कंपन्या काय करतील? काय रणनीती असेल त्यांची?
त्यांना आता बदलांना सामोरं जावंच लागेल. तीन गोष्टींवर जास्त जोर असेल असं वाटतंय. एक तर ऑफ शोरिंग.
म्हणजे काम भारतात किंवा इतर देशात हलवणं.
बरोबर. दुसरं म्हणजे नियर शोरिंग, म्हणजे कॅनडा, मेक्सिकोसारख्या जवळच्या देशांमध्ये काम वाढवणं. आणि तिसरं स्थानिकीकरण, म्हणजे अमेरिकेतच लोकल लोकांना कामावर घेणं. ऑफशोरिंग केलं तर मार्जिन सुधारायला मदत होऊ शकते.
पण स्थानिकीकरण, ते तर महाग पडेल ना? आणि अमेरिकेत तसेच स्किल्ड लोक मिळणं पण सोपं नसतं नेहमी.
नक्कीच. स्थानिकीकरण खर्चिक आहे आणि तिथे टॅलेंट मिळवणं हे आव्हान आहेच. त्यामुळे कंपन्या दुसरे मार्ग पण शोधतील.
जसे की?
जसं की L1 visa वापरणं. तो इंट्रा कंपनी ट्रान्सफरसाठी असतो, पण त्याच्याही मर्यादा आहेत. किंवा मग सबकॉन्ट्रॅक्टर वापरणं, रिमोट वर्कर्सचा वापर वाढवणं. म्हणजे मूळ उद्देश काय, तर महसूल आणि ऑनसाईट किती लोक आहेत याचा थेट संबंध तोडायचा प्रयत्न असेल.
नॅस्कॉमने काय म्हटलं यावर? त्यांची काही प्रतिक्रिया आलीये?
हो, सुरुवातीला तेही चिंतेत होते, पण स्पष्टीकरण आल्यानंतर त्यांनी म्हटलंय की परिणाम किरकोळ असेल आणि कंपन्या जुळवून घेतील यावर विश्वास दाखवलाय.
पाहूया कसं जुळवून घेतात ते. पण या सगळ्याचे परिणाम फक्त कंपन्यांच्या बॅलन्स शीटवरच नाही, तर दुसऱ्या पातळ्यांवर पण होऊ शकतात ना? आंतरराष्ट्रीय संबंध वगैरे?
होऊ शकतात. भूराजकीय पैलू आहे त्याचे. एकीकडे अमेरिकेला पण विचार करावा लागेल, एवढं महाग शुल्क लावलं तर बाहेरून येणारे टॅलेंट कमी झालं तर त्यांच्या इनोव्हेशनवर परिणाम होऊ शकतो.
हा एक मुद्दा आहे.
आणि दुसरीकडे भारतासाठी ही संधी पण असू शकते. ज्याला आपण ब्रेन ड्रेन म्हणतो, तो थोडा कमी होऊन ब्रेन गेन होईल का? म्हणजे हुशार लोक इथेच राहून काम करतील का? स्थानिक टेक उद्योगाला चालना मिळेल का?
आणि अमेरिका भारत संबंधांमध्ये व्यापारावरून एक नवीन मुद्दा आलाय चर्चेसाठी.
बरोबर.
तो एक तणावाचा मुद्दा बनू शकतो भविष्यातल्या वाटाघाटींमध्ये.
ठीक आहे. तर एकूणच काय, तर $100,000 शुल्काचा सुरुवातीचा धक्का मोठा होता, पण तो गैरसमजातून जास्त वाढला होता.
हो, स्पष्टीकरणामुळे तात्काळ संकट टळलंय, पण लाँग टर्ममध्ये आर्थिक दबाव आणि मोठे संरचनात्मक बदल, ऑफशोरिंग, नियरशोरिंग, स्थानिकीकरण हे तर होणारच आहेत.
अगदी. भारतीय IT क्षेत्र एका मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर आहे असं म्हणायला हरकत नाही. हा जो $100,000चा धक्का आहे, तो भारतीय IT उद्योगाला फक्त खर्च कमी करायला आणि कार्यक्षम बनायला भाग पाडेल की यातून काहीतरी नवीन, म्हणजे अधिक इनोव्हेटिव्ह, जास्त व्हॅल्यू ॲडेड सेवा मॉडेल्सकडे जायला प्रेरणा मिळेल?
हाच खरा प्रश्न आहे. ह्या सक्तीच्या बदलातून कोणत्या नवीन संधी निर्माण होतील किंवा कोणती नवीन सेवा प्रारूपं उदयास येतील, ह्यावर विचार करायला पाहिजे.